त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी हेमंत गोडसे यांना विजयी करण्याचे सुरेशतात्या गंगापुत्र यांचे मतदारांना आवाहन. जशी देशहितासाठी व देशविकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज आहे, त्याचप्रमाणे आगामी सिंहस्थ कुंभमेळा लक्षात घेता तालुक्याला अनुभवी खासदाराची गरज आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी व तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी गेले 10 वर्ष खासदारकीचा अनुभव असलेले लोकप्रिय खासदार हेमंत अप्पा गोडसे यांच्या अनुक्रमांक नंबर 2 समोरील धनुष्यबाण निशाणी समोरचे बटन दाबून हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन महायुतीचे ज्येष्ठ नेते तसेच शिवसेना शिंदे गट तालुकाध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र यांनी केले. यावेळी त्यांचे समवेत आदिवासी सेनेचे सक्षम नेतृत्व बाळासाहेब झोले, राष्ट्रवादी अजित पवार गट शहराध्यक्ष बंडू खोटे, शिंदे गटाचे अनिल कासट, आदिवासी सेलचे अक्षय नारळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये गंगापुत्र यांनी गेली 10 वर्षात खासदार हेमंत गोडसे यांनी केलेल्या कार्याचा गौरव केला. खासदार गोडसे यांनी केंद्राकडे पाठपुरावा करून प्रसाद योजनेअंतर्गत 200 कोटी रुपयांचा निधी त्र्यंबकेश्वरसाठी आणला. त्या अंतर्गत जवळपास सर्वच कामे पूर्ण झाली आहेत. 3 मजली वाहनतळ, पुरोहित संघाची धार्मिक विधींसाठी इमारत, विविध तलावांचे सुशोभीकरण पूर्ण झाले असून श्री निवृत्तीनाथ महाराज मंदिरासाठी 22 कोटी रुपयांचा निधी दिला असून हे काम पूर्णत्वाकडे जात आहे. तालुक्यातील 121 आदिवासी गावे सौर दिव्यांनी प्रकाशमय झाली आहेत. धार्मिक व पर्यटनास चालना मिळण्यासाठी अंजनेरी ब्रह्मगिरी रोपवे काम सुरू करावयाचे आहे, असे गंगापुत्र यांनी सांगितले. आगामी कुंभमेळा अंतर्गत होणाऱ्या विकास कामाअंतर्गत गोरगरिबांचे घरांचे वगैरे नुकसान होऊ नये यासाठी आपल्या हक्काचा खासदार हवा. यासाठी तालुक्यातील जनतेने खासदार हेमंत अप्पा गोडसे यांना बहुमताने विजयी करावे, असे आवाहन गंगापुत्र यांनी केले आहे.
माननीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंदजी दिघे यांचे विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये आमचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो या विकासाचा सपाटा या लावलेला आहे आणि एक प्रत्येक ग्रामीण भाग असेल, खेडपाडा असेल, त्या ठिकाणी सुद्धा शिंदे सेनेचं काम पोहोचवण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे आणि आमच्या महायुतीचे जे उमेदवार असतील, मग ते गिरीशजी महाजन असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, अशा अनेक नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही जिंकून येऊ याची आम्हाला खात्री आहे. नाशिक लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून आज या ठिकाणी महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांची निशाणी धनुष्यबाण त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून या ठिकाणी त्र्यंबकेश्वर नगरीतील जनता व तालुक्यातील सर्वांना आव्हान करण्यात येते का येत्या 20 तारखेला हेमंत आप्पा गोडसे यांच्या समोरील बटन दाबून 2 नंबरचे यांना प्रचंड मताने विजय करा. हेमंत आप्पा गोडसे यांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यात व शहरामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर म्हटलं तर प्रसाद योजनेच्या माध्यमातून कुरैश संघाची इमारत असेल, भव्य अशी यात्रेकरूंसाठी पार्किंग असेल, तळ्यांचं सुशोभीकरण असेल, असे अनेक आप्पांनी कामं प्रसाद योजनेच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्याकडं सातत्याने पाठपुरावा करून लाखो रुपये त्र्यंबकेश्वर शहरासाठी व ग्रामीण भागासाठी आणलेले आहे. आप्पांनी पर्यटनच्या माध्यमातून सुद्धा संत निवृत्तीनाथ जे वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे त्या त्या ठिकाणी सुद्धा जवळजवळ आप्पांनी 47 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्यामध्ये काम बी पूर्णत्वावर आहे. उर्वरित काम सुद्धा पूर्ण करतील. येणारा कुंभमेळा आहे. कुंभमेळ्याच्या माध्यमातून अनुभवी व हुशार असा खासदार या ठिकाणी या जिल्ह्याला कुंभमेळ्याच्या माध्यमातून पाहिजे. कुंभमेळ्यामध्ये त्र्यंबकेश्वरचा 100 मीटरचा प्रश्न असतील, त्यामध्ये गोरगरिबांचे घरे जाऊ शकता, दुकानदारांचा रोजगार जाऊ शकतो. त्यासाठी हेमंत सारखा उमेदवार त्या ठिकाणी असला तर रोजगाराचा प्रश्न, जे ज्यांच्यासाठी प्रामुख्याने घराचा प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवर, विकासाचा प्रश्न असेल, याच्यावर मात करण्यासाठी हेमंत आप्पा गोडसे यांच्यासारखा उमेदवार या लोकसभेमध्ये निवडून आला पाहिजे. आणि आम्ही सर्व त्र्यंबकवासियांच्या वतीनं हेमंत आप्पा यांच्या पाठीमागं ठामपणे उभे आहोत. त्र्यंबकेश्वर तालुका सुद्धा हेमंत आप्पा यांच्या पाठीमागं ठाम उभा आहे. या ठिकाणी प्रचाराचे सुद्धा आप्पाच्या माध्यमातून माझ्याबरोबर बसलेले आदिवासी संघटनेचे एक प्रभावी नेतृत्व, ज्यांनी त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये दोन वेळा 2 नंबरचे नगराध्यक्ष असताना मतं घेतलेली आहे आणि त्यांची पुढील वाटचाल आमदारकीसाठी सुद्धा ते या ठिकाणी प्रयत्नशील पक्षाच्या माध्यमातून राहणारे. या ठिकाणी बंडूजी खोडे हे आदिवासींचं एक चांगलं नेतृत्व या त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आहे. राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष या ठिकाणी आहे.
शिंदे सेनेचे अनिलजी कासट या ठिकाणी आहेत. आदिवासी सेल शिंदे सेना याचे अक्षयजी नारळे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही सर्वच आमचे गावामध्ये असलेले कार्यकर्ते हेमंत आप्पाचा घरोघरी जाऊन प्रचार करत आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करतो का येणाऱ्या 20 तारखेला हेमंत आप्पा यांची निशाणी धनुष्यबाण, या धनुष्यबाणापुढील 2 नंबरचं बटन दाबून हेमंत आप्पाला प्रचंड मताने निवडून द्यावे ही नम्र विनंती.
Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.